समाजातनं नेमक्या या सगळ्या निर्णयानंतर काय प्रतिक्रिया येत आहेत जाणून घेत आपल्यासोबत ठाण्याहून आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आहेत. कपिल, काय नेमक्या प्रतिक्रिया सगळ्या नागरिकांच्या तुमच्यापर्यंत येत आहेत?
नक्कीच खूप मोठा निर्णय, सर्वांनाच हा खूप मोठा निर्णय असेल का डान्स बार पुन्हा सुरू झालेले आहेत. खरं तर ह्या त्या त्या निर्णयाबद्दल सामान्य नागरिक काय विचार करतात जाणून घेऊन आपल्यावर सामान्य नागरिक आहेत. मित्रा, डान्स बार पुन्हा सुरू होणार आहेत, त्याची जी बंदी हटवलेली आहे कोर्टाने, तुझं तू याकडे कसं बघतोस?
मुळात पूर्वीपासून जी डा डान्स बार बंदी होती ती फार महत्त्वाची होती. एखादं कुटुंब यामुळे बेचिराग होऊ शकतं. तुम्ही घरी फॅमिली नाईट करू शकता, पण एखादी बाई ना नाचवून तुम्ही दारू पिता, तिथे चारित्र्याचा प्रश्न येतो आणि तुम्हाला ती सवय लागली तर कुटुंब, तुमचे कमवलेले पैसे सगळ्याची बेचिराग होऊ शकते.
नक्कीच. मित्र, तुला काय वाटतं या संदर्भात?
सर, जो निर्णय कोर्ट ने लिया है कुछ सोच समझ के लिया होगा, लेकिन कोर्ट को ये निर्णय लिया है सोच समझ के लिया होगा, लेकिन जो नई पीढ़ी इस चीज़ को ये, ये जो बार के डांस बार के बारे में मालूम ही नहीं था, वो अभी लोग आज नए रूप से भी जाना चालू कर देंगे और इससे अच्छा जो ये अधिक से अधिक ये बंद रहेगा वो सबसे अच्छा रहेगा.
मित्रा, काय तुझ्या निर्णय कसं बघतोस?
फारच धाडसी निर्णय घेतला सरकारने. खरं तर वास्तविक या गोष्टीमुळे समाज मनावर जे आता जे नवीन तरुण जे उद्याला उदयोन्मुख तरुणांवर डेफिनेटली या गोष्टीचा वाईट परिणाम होईल असं मला वैयक्तिक वाटतं.
नक्कीच पुन्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
आत कोर्टाने जो निर्णय घेतला ना तो काहीतरी सम समजूनच घेत, विचार करूनच, लोकांचा आत्ताच्या पिढीचा विचार करूनच घेतला असेल. तो निर्णय घेतलाय तो चांगलाच घेतलाय. आणि हे माझं म्हणणं असं आहे की जे डान्स बार वगैरे आहेत ते शाळा कॉलेज वगैरे त्याच्यापासून थोडं एक एक दीड किलोमीटर लांबच असलं पाहिजे. आणि जो निर्णय आणि जो निर्णय घेतलाय तो चांगलाच उत्तम प्रकारे घेतलेला आहे.
अ, अ, अजून काही आपल्याकडे प्रतिक्रिया आहेत? तर मित्र, तुला काय वाटतं?
ॲक्च्युली डान्स बार माझ्या मुलात म्हणायला गेलं तर शासनाने ह्याच्यावर बंदीच आणायला पाहिजे होती. कारण काय आहे, आज बहुतेक आपण बघतोय मुलं बालं किंवा त्यांचे संसार परिचय हे हे डान्स बारमुळे किंवा दा व्यसनाच्या अधीन गेल्यामुळे इतर कुटुंब बरबाद झालेले आहेत, त्यांचे घरदारं उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या कारणामुळे माझे तर मा म्हणणं असं आहे की डान्स बार हे बंदच असावा.
हम्म निश्चित.
तुझं काय म्हणणं मित्रा?
जर कोर्टाने जो निर्णय घेतला तो अतिशय गलत घेतलेला आहे आणि यंग पिढीसाठी हा निर्णय एकदम अनिर्णय आहे. त्यापेक्षा शाळा कॉलेज ह्यातनं तर दोन दोन तीन तीन किलोमीटर तर डान्स बार नकोच. दुसरी गोष्ट, जर ह्या यंग पिढीला सुधारायची असेल तर हा निर्णय घेणं अयोग्य आहे.
निश्चित कपिल, एकंदरीत प्रतिक्रिया सगळ्यांच्या असा अशाच येत आहेत की हा निर्णय बदलायला हवा, कायदा हा रद्द केला जावा, त्यानंतर कदाचित समाजामध्ये गुन्हेगारी सुद्धा या निर्णयानंतर वाढली जाऊ शकते.
प्रतिक्रिया अशा आलेल्या आहेत का एकंदरीत हा निर्णय आहे तो बदलायला हवा.